प्रॉपर गाव नागपूर. हा जेवण बेस्ट आहे.
काय काय आवडलं?
मला हे जिगरी आवडली आणि प्रेमाचे हे अमृत.
वा, कोल्हापूरकरांचं प्रेम आहे ते.
प्रेम आहे आणि असंच प्रेम पाहिजे. जगावं तिथं आणि मरावं कोल्हापूरला.
वा, एक नंबर बोलला. या हॉटेलला मिळते अस्सल कोल्हापुरी चवीची सर्वात स्वस्त मटण थाळी. खवय्यांनो, कोल्हापूरमध्ये अस्सल कोल्हापुरी चवीचे मस्त चमचमीत पदार्थ कुठे खायचे ते फक्त Foodie Luckyलाच विचारायचं, कारण सध्या कोल्हापुरात अस्सल चवीचं जेवण खूपच कमी ठिकाणी मिळत असल्याने मी आधी ते ट्राय करूनच या ठिकाणी प्रचंड गर्दी होणार असं व्यावसायिकाला चॅलेंज देऊनच हे ठिकाण मी तुम्हाला सजेस्ट करत असतोय. तर आज असंच अस्सल कोल्हापुरी चवीचं ठिकाण तुमच्या भेटीला घेऊन आलोय आणि ते म्हणजे हॉटेल भोजराज, जे शाहूपुरीतील राजाकाका ई मॉलच्या बरोबर समोरच आहे. हॉटेल दिवसभर सुरू असून यांच्याकडे तुम्हाला मिळतोय हा लिमिटेड भन्नाट चवीचा मेनू. त्यातील या काही थाळ्या तुम्हाला रेकमेंड आहेत. फक्त 120 रुपयात मिळणारी योग्य चवीची जिगरी थाळी, चिकन मसाला प्लेटने दिली जाणारी फक्त 140 रुपयाची चिकन थाळी, यांची स्पेशालिटी असलेली अस्सल पद्धतीने बनवली जाणारी फक्त 170 रुपयाची रक्तीमुंडी थाळी आणि शेवटची ही फक्त 170 रुपयात मिळणारी मटन थाळी, जी मी आजपर्यंत खात असलेल्या थाळीतील सर्वात स्वस्त मटन थाळी असून कोल्हापूरकरांचं पहिलं प्रेम म्हणजे हा झणझणीत कटाचा तांबडा रस्सा आणि नादखुळा स्वादाचा पांढरा रस्सा. थाळीतील काय ते लुसलुशीत मटन, काय तो ग्रेव्ही मसाला आणि काय ती गरमागरम भाकरी, हे सर्व पदार्थ लज्जतदार आणि मन तृप्त करणारे असल्याने अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी हॉटेल भोजराजला भेट द्याच.